मला त्याला कलेक्टर करायचा होता, पण तो होऊ शकला नाही. आज कलेक्टर मोठा झाला आहे. हो, एवढंच आहे. बाकी आमदार करता करता त्याचे वडील गेले. मी त्याला म्हटलं, राजा, मी तुला तुझ्या इच्छेविरुद्ध चेअरमन केलं, तुला राजकारणात घातलं, तर वडिलांचं आजोबाचं नाव.
शुभेच्छा तुम्हाला. काय सांगाल आठवणी आजच्या या बंगल्याच्या?
Thank you. आठवणी म्हणजे पहिली गोष्ट शंभूराजचा जन्म ह्या बंगल्यातला आहे आणि दुसरी गोष्ट योगायोगाने दुर्दैवाने ही घटना घडली. मला त्याला कलेक्टर करायचा होता, पण तो होऊ शकला नाही. आज कलेक्टर मोठा झाला आहे. हो, एवढंच आहे. बाकी आमदार करता करता त्याचे वडील गेले. मी त्याला म्हटलं, राजा, मी तुला तुझ्या इच्छेविरुद्ध चेअरमन केलं, तुला राजकारणात घातलं, तर वडिलांचं आजोबाचं नाव येईल असं तू काम कर. त्याप्रमाणे त्यांनी केलं. खूप संकटातनं गेला. अनेक वेळा आम्हाला पराभव पत्करावं लागले, पण त्यांनी लहान वयात हार पत्करली नाही. आणि त्यांनी एकच शब्द ठरला का आपल्या आईची इच्छा आहे का आपले वडील आमदार होऊ शकले नाही तर आपण व्हावं. त्याविषयी त्यांनी पराकाष्ठा केला. तुमच्या सगळ्यांच्या, माझ्या तालुक्याच्या आशीर्वादाने तो आमदार झाला, मंत्री झाला. याच्यात मग खूप समाधानी. मेघदूत बंगल्यात त्याला मला यायचंच होतं. मी त्याला म्हटलं, दादा, पावनगड मिळालं, पण आपल्या मा तुमची इच्छा आहे, मी करतो, तुम्हाला तिथे नेतो. त्यांनी योगायोग म्हणजे मला याच्यातली काही कल्पना नाही. माझा वाढदिवस इथे काय, मा चला पूजा आहे म्हणाले. आणि योगायोगाने हे त्यांनी मला इथे वाढदिवस केला. मी खूप एवढंच आहे का हे सगळं वैभव बघायला, आपला मुलगा इतका कर्तृत्वाने बघायला, आज त्याचे वडील बिछाण्यावर असते तरी मला समाधान झालं असतं. मी काय करू शकत नाही, त्याच्या वडिलांनी इतकं मी त्याला देऊ शकत नाही, ते तालुक्याने दिले माझे. बाकी यापुढे मी अशिक्षित बाई आहे, काय सांगणार बेटा तुम्हाला.
55 वर्ष झाले पूर्वी या बंगल्यात तुम्ही एक सून म्हणून आला होतात.
हो होतं.
काय आठवणी होत्या?
66 साली माझं लग्न झालं तर गृहप्रवेशच माझा इथला आहे. गृहप्रवेश माहिती आहे आजकालच्या मुलींना, माहिती आहे ना, तर गृहप्रवेशच माझा इथे. योगायोगाने त्याचा जन्म इथे झाला. लोकनेत्यांनी मला नाशिकला पाठवलं नाही, त्यामुळे त्याचा जन्म इथे झाला. आणि आज तो ह्या बंगल्यात राहतो, याच्यापेक्षा आणि भाग्य काय पाहिजे? आणि मंत्री होऊन राहतोय, आणि काय भाग्य पाहिजे तुम्ही सांगा मला.
तुम्ही त्यांच्या आजोबांसोबत पण म्हणजे तुम्ही दिवस एक काय सांगाल, काय आठवणी, काय नेमकी शिकवण तुम्ही शंभूराज देसाई साहेबांना दिली?
हो हो. ते जरी मनाने कणखर होते तरी मनाने खूप मायाळू होते. मला कधीही सून म्हणून वागवलं नाही. मला त्यांनी डिलिव्हरीला नाशिकला पाठवलं नाही तब्येत असल्यामुळे. आदल्या दिवशी ते दुपारच्या विमानाने गेले. नागपूरला अधिवेशन होतं आमचं, आणि याचा जन्म झाला का सकाळी 8 वाजेपर्यंत ते सेंट जॉर्जला हजर झाले. सगळं सोडलं नाही म्हणाले, मला नातू झाला. तसे विमानतळावरून सेंट जॉर्जला आले. मला म्हणजे आईवडिलांपेक्षा जास्त माया त्यांनी दिली.
हीच शिकवण तुम्ही शंभूराज देसाईंना काय कशी दिली? काय काय शिकवण?
मी काय देऊ शकले त्याचं त्याने घेतलं, त्यांचं ते भाऊ भाऊ आपलं त्यांचं, त्यांनी आईचं दुःख बघून आपले शहाणे झाले. फक्त मी म्हणायची बाबा चांगली संगत धरा, अभ्यास खूप चांगलं करा आणि वडिलांच्या आजोबांच्या नावाला कमीपणा येईल असं काहीही करू नका. मी तर काय बाहेर जात नव्हते, पण त्यांनी आपलं आईचं ऐकलं, चांगली झाली.
आईसाहेब, खरं तर या वास्तूंमध्ये प्रत्येक एका ठिकाणी आपल्या अनेक आठवणी तुमच्या मनात आहेत.
सांग. हां, हो,
ज्यावेळी गृहप्रवेश झाला त्यावेळी अशी पहिली कुठली आठवण होती जी मनात पहिल्यांदा आली आणि एकदम भावूक तुम्ही झालेला होतात सगळेच?
हां. मी भाऊक एकाच क्षणाने झाले. माझ्या सासऱ्यांनी माझं खूप केलं, पण ह्या वेळा पण ताईसाहेब असत्या तर माझं याच्यापेक्षा कौतुक जास्त आमच्या ताईसाहेबांनी केलं असतं. आणि मला काही मोठ्या साहेबांनी मला आपल्याला अनेक वेळा सांगते, मुलीप्रमाणे वाढवलं. 4-5 महिन्याची होईपर्यंत मला ही इथेच माझी बेडरूम होती, तिथून मला खाली सेंट जॉर्जच्या 2 नर्स माझ्यासाठी ठेवल्या होत्या. मी एकदा ह्या बाल्कनीत त्याला घेऊन जरा थोडं खाली जावं म्हटलं, वर कंटाळा येतो. ए विजय कुठे निघालीस तू? म्हटलं साहेब खाली. त्याला आण म्हणाली इकडे, त्याला असा हातात धरला, समुद्राकडे बघत होते. राज ए लेका सगळं घेतलं पण नाकनवर कलर आईचा घे म्हटले बरं का तू.
खरं तर राजकीय बंगले म्हणले, मलबार
आतापर्यंत.
हो हो
हिलमधले म्हणले तर राजकीय घडामोडी असतात.
बरोबर आहे.
तुम्ही जेव्हा या ठिकाणी वास्तव्याला होता तेव्हा तुमच्या आठवणीतला एखादा क्षण, एखादी मोठी राजकीय घडामोड आणि आता याच्या पुढे आता शंभूराज देसाई या ठिकाणी राहणार, कसं बघता की काय?
हां. आता शंभूराज देसाई ह्याप्रमाणे वागतात तर मी त्याला सांगते, आजांचा पुढे ठेवून, नजरेपुढे ठेवून आपले आजोबा कसे याच्यातनं वर गेले मरे, तसं तुम्ही करा. आजोबांच्या नावाला कमीपणा येईल असं करू नका. तुमचे आशीर्वाद आजोबांचे, वडिलांचे माझे तर आहे. आता याच्या पुढे मी काही सांगू शकत नाही.
खरं तर एवढ्या वर्षांनंतर तुम्ही इथे आलात, आज प्रवेश करताना जुन्या आठवणी पण आल्या, कारण राजकारणात प्रत्येक दिवस हा वेगळा असतो, प्रत्येक समीकरण वेगळे.
आल्या ना, आल्या ना. हो हो बरोबर आहे.
मेघदूत बंगला वेगळा वाटला का? म्हणजे त्यात रंगरंगोटी झाली आहे,
आता हे हो नाही, हे रिनोव्हेशनच वेगळं आहे, कारण आमच्या वेळा असा नव्हता, ब्रिटिशांचा बंगला होता, वेगळं होतं. मी दादाला सांगितलं, रवीला सांगितलं का इथे आजोबा कुठे बसायचे, इथे कसं होतं, इथे खाली किती रूम होत्या, वर कसं होतं, हे सगळं सांगितलंय. हे आता खूप बदललं आहे. आणि इतक्या बारीक सारीक गोष्टी माझ्या कुठे काय होतं खेळा हे ते मी नाही सांगू शकणार, पण जेवढं आठवतं तेवढं मी दादा रवीला सांगितलंय का बाबा असं असं होतं. मला ज्या दिवशी प्रथम दादानी बघायला आणलं, इथे आजोबा बसायचे, इथे आजोबांची बेडरूम होती, इथे खाली मला वर खाली नको, माझी तब्येत नाजूक म्हणून खाली एक गेस्ट रूम माझ्यासाठी होती. मी सगळं सांगितलं, गेस्ट रूम होती, सगळं होतं. पण खूप छान होता ब्रिटिशांचा बंगला. हे केला आहे त्यांच्याप्रमाणे त्यांनी, त्याबद्दल माझं दुमत नाही. आता आहे तसं आधुनिक पद्धतीने केलंच पाहिजे.
मुलाचे पाय पाळण्यात दिसतात तसे शंभूराज देसाईंचे पण तुम्हाला वाटलं की पुढे राजकारणातच जाईल म्हणून?
हां, वाटलं शाळेत तो तेच करायचा.
परिस्थितीने पण दिलं.
ह्या क्लास लीडरची, मग मला पैसे दे. का रे? मुलांना कॅडबरी देतो म्हणून ते माझ्या बाजूने सपोर्ट, मी क्लास लीडर होईल या त्याच्या लहान आठवण.
ठीक.
Thank you.